अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आता येत्या अठरा जुलैपासून अधिक महिना सुरू होत आहे, तर सगळे जावई अगदी खुश आहेत की आपल्याला सासूरवाडीला जावं लागणार आहे आणि आपल्याला मस्तपैकी धोंड्याचा महिना आहे म्हणल्यावर भरपूर धोंडा आणि वाण मिळणार आहे. तर ह्या पद्धतीमुळे लेकींना सुद्धा ह्याची आशा आहे की आपण आपल्या माहेरी जाणार आहे आणि पटकिनी जाऊन झटकिनी जाऊन आपल्या आईवडिलांची भेट घेणार आहे. तर त्यामुळेच अधिक महिना हा इतका महत्त्वाचा असतो ना, इतका छान असतो की लेकींना सुद्धा असं वाटत असतं आपल्या आईवडिलांना पटकिनी जाऊन भेटून यावं किंवा छान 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 सण सुरुवात होणार आहे तर मस्तपैकी सगळ्या गोष्टींचं आपण म्हणतो ना की सगळ्या सणांचं मस्तपैकी छान त्यांना साजरं करावं. तर त्यामुळेच बघा अधिक महिना आलेला आहे आणि अधिक महिना म्हणजे सणाचाच महिना आपण म्हणू शकतो, कारण पूर्ण महिना आपण कुठलेही व्रत, वैकल्य, पूजा ह्या सारख्या करत असतो. कारण ह्या महिन्यात कितीही तुम्ही दान, धर्म, पूजा, व्रत, वैकल्य केले की ते तुमच्यासाठी खूप छान असतं. कारण ह्या महिन्यात जेवढी आपण उपासना, जेवढी आपण सेवा, जेवढी आपण पूजा करूयात तेवढीच आपल्यासाठी हे खूप छान असतं. त्याचबरोबर तुमचे कर्मकांड, कष्ट ते आहेच महत्त्वाचे, पण त्यामध्ये आपण म्हणतो ना एखादी ॲडिशनल गोष्ट असावीच, कारण त्यानेच कोणत्या तरी गोष्टीला वळण मिळतं. जसं मी तुम्हाला दरवेळेस सांगत असते, एखादी रेसिपी करताना जोपर्यंत मीठ त्यात पडत नाही तोपर्यंत त्याला चव येत नाही, कितीही मसाले तुम्ही घाला. त्याच पद्धतीतनं अध्यात्मात असं आहे की जोपर्यंत तुम्ही तुमचे कष्ट करत आहात, कार काम, कर्म, जे काही गोष्टी आहे कष्ट करत आहात, पण जोपर्यंत अध्यात्म त्यामध्ये रंग येत नाही, अध्यात्माचा रंग त्यात पडत नाही, तोपर्यंत तुम्हाला त्यात म्हणजे तुम्हाला म्हणते ना त्यातलं सुख कळणार नाही. चला आता आजचा विषय आहे अधिक महिना. अधिक महिन्यात महिन्यात काय करायचं असतं, एवढं नक्की काय अधिक महिन्याचं महत्त्व आहे? सारखे सगळे अधिक महिना, अधिक महिना, अधिक महिना करतात, नक्की काय आहे, कशाबद्दल आहे, काय करायचं असतं, काय गोष्टी असतात, काय महत्त्वपूर्ण गोष्टी असतात, आज आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये बघूया. आज मी तुम्हाला भरभरून माहिती सांगणार आहे अधिक महिन्याबद्दल. बरेचसे जणांनी मला पुरुषोत्तम मासाबद्दल सुद्धा विचारलं होतं. पुरुषोत्तम मास काय आहे ते तुम्हाला त्याच्याबद्दल सुद्धा आज कळेल की नक्की पुरुषोत्तम मास सुद्धा आपण याला का म्हणतो, अधिक महिना का म्हणतो, धोंड्याचा महिना का म्हणतो, एवढी नावं का आहेत, तर याचा सगळ्याचा गोष्टीचा आज आपण उल्लेख बघूया नक्की काय आहे. तर बघा कसं असतं ना, अधिक महिना काय येतो आधी सगळ्यात महत्त्वाचं आपण ते बघूया की सण हे चंद्रावर अवलंबून आहेत, कारण ऋतू हे सूर्यावर अवलंबून असतात. त्यामुळे आपल्या कान कालगणनेत चंद्र आणि सौर पद्धतीचा उत्तम असा मेळ घातला घेतलेला घातलेला आहे. तर ह्या गणतीवरून येणारा जास्तीचा जो महिना असतो तो म्हणजे अधिक मास असा धरला जातो. जो महिना अधिक मास असा धरलेला जातो तो क्षयमास, त्याला क्षयमास सुद्धा म्हटले जातात. क्षयमास, पुरुषोत्तम मास, अधिक महिना, धोंडाचा महिना असे भरपूर नावं त्याला वेगळी वेगळी दिलेली आहे. तर बघा, सूर्य एका राशीमध्ये असताना जर तो दोन चंद्र महिन्याचा प्रारंभ झाला तर पहिला येणारा महिना जो असतो तो अधिक मास म्हणून जाणला जातो. दुसरा तोच असणारा महिना हा निज मास म्हणून जाणला जातो.
ज्या चंद्र महिन्यात सूर्याचा राशीबळ होत नाही तो म्हणजे अधिक मास. आता बघा, ह्या अधिक मासात तेहतीस ह्या संख्येला पूर्ण, विशेषतः पूर्ण तेहतीस संख्येला खूप महत्त्व आहे, खूप प्राधान्य आहे. तर अधिक महिन्याचा या तेहतीस अंकांचा संबंध नक्की काय आहे, का त्याला तेहतीस म्हणतात, आपण ते बघूया. तर बघा, एका चंद्रवर्षात तीनशे साठ तिथी अशा असतात आणि सौर वर्षात तीनशे एकाहत्तर तिथी अशा असतात. तर म्हणजेच चंद्रवर्षा हे सौर वर्षेपेक्षा अकरा तिथीने लहान असते. त्यामुळे अकरा अकरा अकरा, तीन वर्षाच्या अकरा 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 म्हणून तेहतीस दिवस हे जास्तीचे गणले जातात आणि त्याचमुळे त्याला तेहतीस दिवसाला तेहतीस दिव म्हणजे तेहतीस आकड्याला जास्तीचा तो महत्त्व आहे. त्यामुळे त्याचा मेळ बसावा म्हणून एक महिना हा वाढीव महिना धरला जातो आणि त्यालाच आपण अधिक महिना, धोंड्याचा महिना असं म्हटलं जातं. तर बघा, दोन अधिक मासात कमीत कमी सत्तावीस महिने व जास्तीत जास्त चौतीस महिने हा अंतर असतो आणि त्याचमुळे त्या तेहतीसचा त्यामध्ये विशेष शृंखला त्याच्यामध्ये ती असते. आता अधिक मासात कोणती कोणते कर्म करावेत, कोणत्या कर्म करू नयेत आपण हे बघूया. तर अधिक मासात नित्य व नैमित्तिक कर्म करावी, म्हणजेच नामकरण, अन्नप्राशन इत्यादी कर्म करावी. परंतु देवप्राणप्रतिष्ठा, चौल उपनयन, विवाह, साखरपुडा, वास्तुशांती, गृहारंभ इत्यादी कर्मे करू नये. डोहाळे जेवण वगैरे जरी असले तरी बघा ते थोडेसे थोडं पुढे ढकलून सातवा महिना असेल तर नवव्या महिन्यात किंवा असं वगैरे तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा, अजून महत्त्वाची जी गोष्ट आहे की अधिक मासाला पुरुषोत्तम मास असेच का म्हणतात असं सुद्धा उल्लेख आहे. तर बघा, याविषयी एक कथा सांगितली जाते. अधिक मासाला धोंड्याचा महिना अथवा मलमास सुद्धा म्हटले जातात. तर या महिन्यात शुभ कार्य शुभ कार्य केली जात नाही, फक्त नियमित जे कार्य असतात तेच केले जातात. या याचे अधिक मासाला खूप वाईट आधी म्हटलं जात होतं, पण असं अजिबात नाही. अधिक मास अजिबात कुठलाही वाईट मास नाहीये. तर त्याची कथा जी आहे ती मी तुम्हाला त्याच्या मागची सांगते की श्रीकृष्णाने मात्र अधिक मासाचे स्वागत करून त्याचे पुरुषोत्तम मास असे नाव ठेवले आणि सांगितले की हा सर्वोत्तम मास आहे. लोक या महिन्यात जास्तीत जास्त दानधर्म करतील व त्यामुळे हा मास पुण्यकारक मास असा ठरला जाईल, असा ओळखला जाईल. म्हणून याला अधिक मास अथवा पुरुषोत्तम मास नाव प्राप्त झाले आहे. या महिन्यात विष्णू भगवानांची पूजा जास्तीत जास्त केल्याने खूप जास्ती प्रभावी आपल्याला फायदे सुद्धा दिसून येतात असं म्हटलं जातं. अधिक मासात विष्णू पूजनाला जास्तीत जास्त प्राधान्य आहे. तसेच अपूपदान देण्याची पद्धत आहे. अपूप म्हणजे जाळीचे पदार्थ, म्हणजे अनारसे, बत्तासे, मैसूर पाक अशा गोष्टी. तर वेदकालातही न पूयते विषयंती इति अपूप असे वर्णन केलेले आहे. गहू, तांदूळ, तांदूळाच्या पिठात तूप व गूळ मिसळून केलेला विशेष पदार्थ म्हणजे अपूप असे म्हणजे अनारसा. अधिक मासात तेहतीस अनारशांचा नैवेद्य विष्णू भगवानांना केला जातो. तेहतीस अनारसे जावयाला सुद्धा दान केले जातात. बघा, विवाह समारंभात कन्यादानाच्या वेळी जावई व मुलगी यांना विष्णू व लक्ष्मी स्वरूप मानले जातात. माता पिता त्यांना नमस्कार करतात, त्यामुळे जावई हा विष्णू समान म्हटला जातो. म्हणून विष्णू रूपी जावयाला तेहतीस अनारसे दान करण्याची, वाण देण्याची पद्धत अशी पडली आहे. तर सूर्याच्या भासमानाच्या गतीमुळे ठराविक महिनेच अधिक येतात, म्हणजे दर तीन वर्षांनी आपल्याला अधिक महिना मिळतो. तर बघा, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक आणि फाल्गुन हे नऊ महिनेच फक्त अधिक येतात. मार्गशीर्ष व पौष हे दोन महिने क्षयमास होतात. त्यामुळे राहिलेला उर्वरित माघ महिना हा मात्र कधीच क्षय किंवा अधिक होत नाही. आता क्षयमास म्हणजे काय? क्षयमास सुद्धा खूप ऐकलेलं आहे आपण. क्षयमास म्हणजे काय? तर कधी कधी एका चंद्र महिन्यात सूर्य दोन राशीत प्रवेश करतो तर तो क्षयमास असतो आणि एक क्षयमास हा आला की त्या वर्षी दोन अधिक मास सुद्धा येतात असे म्हटले जाते. तर या वर्षी अठरा जुलै ते सोळा ऑगस्ट ऑगस्ट असा श्रावण महिना धरलेला आहे, जो अधिक मास म्हटलेला आहे. आणि सतरा ऑगस्ट पासनं परत आपला निज श्रावण म्हणजे आपला नेहमीचा श्रावण हा सुरुवात होत आहे. तर अशा पद्धतीने आजची अधिक महिन्याची माहिती तुम्हाला कशी वाटली? पुरुषोत्तम मास का म्हणतात, धोंड्याचा महिना म्हणजे धोंडा आपल्याला जावयाला द्यायचा असतो तर ते का म्हणतात, क्षयमास का म्हणतात, हे सगळ्याची माहिती तुम्हाला आज कळाली असेल. आवडला असेल आजचा व्हिडिओ तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.